पोस्ट घोटाळवाडी हन्याची धमाल गोंधळाची पार्टी हे गाव.
किती देऊन बसली.
तुम्ही एवढं कुठे गेलता हो?
तुमचं आणि त्यांचं बोलणं ऐकून मला हागवायला लागली, मी जाऊन हागून आलो. काय राव, हे पटतंय का तुमचं तुम्हाला तर?
कुठं मागं?
हे असलं तुम्हाला सांगायचं सगळं. अहो मुद्द्याच बोला हो.
म्हणजे माझं म्हणणं त्यांनी
काय तुमच्या घरावर हागलो पाटील जाऊन आणि त्यांच्या जाऊन घरापुढे हागून आलो.
दोन
काय बोलताय, जरा मुद्द्याच बोला की राव.
आहे
जरा ऐकत जावा दोन मिनिटं. ते म्हणते टावर लावा, तुम्ही म्हणता त्याचं घर गळतंय. काय विषय इथं आहे आणि काय बोलताय तुमचं तुम्हाला तर पटतंय का? काय राव अजून बोलताय पाटील? काय पाटील, तुम्ही जरा शांत बसा.
पाटलाला मागं चाललं लावा घोडा.
कशाला गोडाला फोन काय करा इथं, माझं मला कळायचं बंद झालंय तुमचं असलं बोलणं ऐकून.
हो, शांत घ्या.
बोलवू दे कशाला राव आम्हाला.
शांत का?
अहो मेन विषय इथं, हो तुमचं सरपंच सांगा टावर बसवत आहे नाही ते सांगा, ते तुमचं पाटील आणि ती राहू द्या.
हे पंचवीस ला काही इथे आल्या टावर बसवायला आहे का कसं करताय तुम्ही?
बर.
लास्ट.
माझ्या मळ्यात नेऊन लावू सांगा.
हो का, मळ्यात लावा ना, तुमच्या बंगल्यावर लावा आणि एकटंच त्या रेंज खाली मरून जावा. अहो ऐका हो दोन मिनिटं, टावर बसवा. आम्ही काय सांगतोय, जे आमची समस्या आहे तुम्ही मांडतो, तुम्ही ऐका, दादाला विचार.
तुम्ही ऐकून घेणार. पाटील काय म्हणताय? पाटील म्हणते माझ्या घरात लावा आणून. माझी बायको लय मोबाईल बघते रातभर, नेट येत नाही. असं कसं करायचं सांगा?
हो राम पाटील, हे काय जरा बायकोला मोबाईल लागतो ना सर.
पाटील राव, पाटील राव, जरा गावचा जरा विचार करा की राव,
मी
अहो सरपंच, विचार करा, सगळ्या लोकांची
हा सगळं आपल्याच घरात पाहिजे.
पाटलाच्या मग मी सगळ्यांची घेतल्या बरं, या माणसाची मान्यता माझ्या घरापाशी लावून होतोय.
मान्यता घ्या ना तुम्ही.
काय करायचं
अहो असं का सगळे बाजार होऊ दे की.
नाही नाही. सरपंच म्हणतात ना ग्रामपंचायत वर लाव्या, कुठं चालतंय ना.
बघा काय करू आपण, ग्रामपंचायत उद्या परवानगी काढू जाऊन आणि ग्रामपंचायतवर लावून टाकू. सगळ्याला होते ना, काय अडचण नाही, काय भांडण नका, काय नका.
साहेब, हो साहेब, आमदार साहेबाला फोन लावा सर.
हा. लावू.
हा.
तुम्ही तुम्ही
हो तुमचा आमदार आणि ते तेव्हा
राहू द्या आमदार खासदार.
तुम्ही आ- ती म्या निधी दिल्या, मी आणलेली निधी आहे.
आमदारच्या घरी जातो.
अहो माझी सही हो खाली बघाय तुम्ही राव नीट. रात्री राव माझी सही माझ्या घेऊन गेला.
काय आहे ना सरपंच तुमची इथं?
माझी सही राव, बघाय तुम्ही.
ते तुमच्या टावरवर तसं टावरवर माझ्या कोंबड्या अंडी घालत नाही.
मग मी आता कोंबडी अंडी गोळा करा येऊ का घरी टावर लावल्यावर मी.
त्याने त्या टावरमुळे तुमच्या कोंबड्या अंडी घालत नाही, नेमका विषय काय सांगा.
का?
टावर लागतो यार.
नाही
मग तुमच्या बायकोला रेंज पण पाहिजे, कोंबड्याला अंडी पण पाहिजे, मग करायचं काय?
नाही नाही, टावर बसवाय
अहो
कोंबड्याने अंडी घालावं का
नाही.
थांबा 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 थांबा, दोन मिनिट थांबा.
अरेंज करा.
हा.
गावात टावर तुमच्या कोंबड्या अंडी देत नाही, ती काय पक्ष्यांचा प्रॉब्लेम होतोय, आणि घरात टावर कोंबड्या काय अंडी लई देते त्या काय?
हा
हा
ते पांढरं बघून हो, ते
होय.
काय?
काय राव बोलताय, पटायसारखं बोला की.
पांढरं वरचं गोल बघून.
अहो, कोंबड
सरळ म्हणताय, एक तर लावाय तर सांगा ना, नाही तर सांगा.
ए
पहिला म्हणताय घरात टावर पाहिजे, पुन्हा
हो पाटील, हो पाटील,
ओ पाटील,
टावर लावाय ना,
हो.
पाटील, पाटील,
टावर लावाय ना, निधी द्या आमची, निधी द्या आमची
निधी काय तुझ्या घरात आली ना
अहो कसं आहे माहिती आहे, तुम्ही बघू
माघारी द्या आमची.
ओ पाटील.
शकताय.
बघा.
हो पाटील, थांबा.
हा.
अहो तुम्ही पाच रुपये अंड्यात जीव धरलाय, तुम्ही काय सरपंच करताय हो?
ए थांब, थांबा जरा, थांबा जरा.
हा
पाच रुपये अंड्यात जीव धरणार तुम्ही सरपंच?
ए ओ पाटील, ओ पाटील,
अहो, पाच रुपयाचा अंडा माझ्या रोजचे महिन्याचा आठवडा बाजार
शांत राहा, शांत राहा,
पाटील,
निघतोय.
लय टेन्शन घेऊ नका.
तुमच्या जवळ लावल्यावर काय स्पीड वाढते काय अंडी द्यायची कोंबड्याशांचं?
होय, मग दिवसात चार पाच चार पाच अंडी देत्या कोंबडी.
एक
हा
पाटील, तुमच्या आजा पंजाला विचारून जावा किती कोंबड्या अंडी देते ती.
काय राव पाटील,
काय बोलताय राव?
ए ओ पाहुणे, या पाटलाच्या गोळ्याचं कडे दिसतंय असं वाटायला लागले.
बरं
सांगा तुमच्या नेत्याला.
अरे बाबा, हे कालवा करा बंद करा जरा, शांत सगळ्या विचारानं काहीतरी काम करा, ठरवाय कुठं तर.
हे बरं ऐका दोन मिनिटं.
लावा ना कॅन्सल, आमची आमची निधी माघार द्या.
अब निधी दिले का तुझ्या
तुमची तुमची म्हणजे
नाही, नाही दिल्या काय त्यांनी?
घरात आले का?
निधी तुम्हाला माघार जात नाही, निधी सरकारला माघार जात.
हा.
जाऊ द्या, जाऊ द्या पाटील ऐकेल.
बरं मी जाऊ द्या
थांबा पाटील शांत
पाटील आड नका घालू.
जाऊन लावतो.
बसले नाही. हो पाटील शांत बस, तुम्ही शांत बसा. निधी कोणालाच नको, सरकारला निधी जातो.
बरं मग.
जाऊ द्या पाटील. गावात टावर नको ऐका.
अहो तसं नाही का?
हा ही रेंज येऊ द्या.
अहो आपल्या गावाचं नाव बदनाम होतं हो.
ओ सरपंच ऐका, हाई सरपंच थांबा थांबा सरपंच, हाई रेंज इथे येऊ द्या. टावर नको, टावर लावल्यावर पक्षी मरते.
नाही ना बरं बरं माझं ऐका की तुम्ही शांत राहा जरा
आपल्याला गावातलं पक्षी कमी करायचं का? आपल्याला गावातलं पक्षी कमी करायचं का? आपल्या गावात पक्षी आहेत तर कमी आधीच.
नाही नाही बरं मी सांगतो दोन मिनिटं ऐकाय तुम्ही.
मग गावाचा विकास कसा होयाचा?
काय करू
गावाचा विकास करून काय करताय? गावात पक्षी नसल्यावर पोरं सकाळी लवकर उठणार कशी?
मिरण काढून गाव फेमस आहे.
पोरं पक्षी धरून फोटो काढणार कसं?
बरं मग पक्षी मरत नाही तर ऐका,
अहो विकासाचं काय गाव?
मरते तर पक्षी, टावरच्या रेंजनं पक्षी मरते तर.
मी दहा हजाराचं लोखंड आणतो ऐका, दहा हजार लोकांना तू एक सरळ लावतो, लय बसत नाही पक्षी, आणि त्याला दोन पांढरी पिशव्या बांधतो, झाला टावर.
अहो त्यानं पक्षी मरत नसते वर. मोबाईलच्या रेंजचा जे टावर आहे ना, त्या रेंजच्या टावर मुळे पक्षी मरते तर.
तुम्ही म्हणताय
अहो तसं नाही हो.
हो सर, हो थांबा थांबा, तुमच्या गावात लावले मरते, बाकी गावात मरत नाही ना.
त्यांच्यातलं मरू दे की आपलं तर का बरं मारायचं आपण?
हा, आपल्याकडे तर पक्षी येतील का नाही?
हा
आपल्याकडे पक्षी पक्षी तर येतील का नाही?
तुम्हाला मोबाईल नको मग?
आम्हाला नकोच ते टावर.
नको मोबाईल.
का तुमच्या पाटला बायकोला रासार मोबाईल लागतात, तोंडात सांगताय मी तुम्ही.
मोबाईलची काय गरज आपल्याला? नाही नाही पाटला पाटील टीव्ही बघायला सांगा, मोबाईल राहू द्या. हा पाटील आमचं, पाटील आमच्या
हा मोबाईल बंद करा.
अहो नाही पाटलाय
पूजेला
अँटीना लावायला होतो पाटलाला.
बायको काल आमच्या विषय आलती. अहो रेंज नाही गावात, काय तर करा
पाटला जाईल बायकोची, सरपंच बायकोची काय भांडणं?
नाही असू द्या.
गावात.
ओ पाटील बायकोला सांगा भांडण नको करायचं.
चौकात बंद करा सांगितलेली मी.
नाही काय सांगा नाही हित नाही ती समजून घ्या.
ती गडबडी आहे.
पाटील,
बायको बी तसली सर ते पाटील बी तसला नाही.
हो पाटील,
बायकांचा कशाला विषय करताना
गावकरी आहे आपण.
जाऊ द्या बा पाटील, जाऊ द्या.
आम्हाला निधीच नको, आम्हाला निधीच नको,
पाटील जरा गावचा पाटील असल्यासारखं बोला की राव.
आम्हाला निधीच नको.
कोण त्यांना त्यांना गावचा पाटील आणि हे हे गावचा पाटील अं,
राहू द्या पाटील.
त्यापेक्षा सरपंच
या पाटलाला बोलल्याशिवाय तुमचं काहीच होत नाही रे.
थांबा ऐका हो बघा
अरे तसं नाही, निधी आमच्या विषयी मला.
निधी म्या दिलाय.
ते थांबा पाटील.
अहो निधी साहेब माझी बघाय तुम्ही इथं खाली.
ओ थांबा हे सरपंचराव, ही म्हणते गावचा पाटील असला असूया. गावचा पाटील आहे म्हणून त्यांनी मला सांगितले गावात टावर नको कारण का पक्षी मरते तर.
अहो पक्षी मरत नाही, पक्षी फक्त गोळा तसं कसं होतं?
मरते हो पक्षी. तुम्ही गुगलवर सर्च करून बघा की.
अहो
साहेब हो थांबा, तुम्ही साहेब मोबाईल द्या.
बघा बघा खिशात आहे माझ्या मोबाईल.
बघा तुम्ही गुगलवर.
बरं थांबा थांबा, गुगल सर्च कर म्हणतो ना सरपंचाला तो, तूच गुगलवर सर्च करून बघ.
हा हा थांबा करतो.
हा होते का बघ सरपंच, तू लागला सांगायला.
बघा बघा होत असेल तर काय अडचण आपण घालू माघारी.
अहो थांबा सरपंच, होते का बघू.
बघा बघा पाटील बघा, आपले विरोधक बघा दुसऱ्यांच्या पार्टीत जाते ती ध्यानात ठेवा. पाटील पुढच्या बारी घ्यायला पार्टीत कोणाला.
अरे रेंज आहे का लागा तुझ्या
हाय हाय माया फोनला, हाय हाय माया फोनला. थांबा मी सर्च करतो. पाटीलच्या खांद्यावर बसून सर्च करतो. पाटील खांद्यावर घ्यावं चला जरा.
हा.
बसा खांद्यावर, आम्ही सर्चच करणार, सुट्टी देत नाही.
आम्ही सर्च करणार आहात. वर लागत ना पाटील मला.
अहो पाटील खाली पॅन्ट फाटली पाटील.
अरे देवा, काय पाटील
अहो पाटील लागा. अहो फाटली पॅन्ट पाटील.
होय पाटील.
पाटला पॅन्ट पाटील तर चालतंय बे, बघणार म्हणजे बघणार.
अहो पाटील त्यांचं वर्ण.
का
हे वर चला अजून
ए नको नको पाटील, बरं मर.
आला रेंज आली.
हा आली आली.
पाटला टकरीवर मत पण जाणार
एवढं करूच काय उपयोग आहे?
मूत मूत खरंच मूत आहे.
हे ना त्या लावणार मुत.
म्हणजे म्हणजे जर त्यांना अक्कल येईल.
ठीक आहे.
अहो, पाटला मेंदू जरा चालेल फास्ट.
काय झालं? आली का रेंज रे? कुठं आहे का तुझ्या?
मोबाईल रेडिएशन मुळे.
अरे आली रे.
साहेबाला असं वर चढणार रेंज काढायला. हा.
बरं, तुमच्या रेंज येत नाही मोबाईलला.
अरे प्रत्येक वेळेस असं वर उभं राहणार का?
पण कशाला तुम्ही सर्चनी करताय? बसू येडेव करू नका तुम्ही, ऐका माझं.
बसा, आम्हाला वर बघा येत नाही, उतरा खाली.
हा, ते आधीच पहिलं लंगडा आहे.
होय.
मी काल नेऊन दवाखान्यात घातला.
हो हो पाटील, किती जणाला घेता चढवून रेंज बघायला वर हाय का नाही?
नाही नाही, मी चढवून घेत नाही कोणाला, मी चढतोय.
ती काय चढले?
ए, नाही.
बरं थांबा पाटील, मला खाली या, मी यांना जाऊ.
खांद्यावर हो, खांद्यावर
खाली उतर, खाली उतर, यांना सावधाव.
हो बघा, हो का सरपंच, हो का, हो का, हो का, रेडिएशन मुळे पक्षी मरते हो का, हाय का मोबाईल?
हा. होय, चुकीचंच आहे मला.
अहो, चुकी.
सरपंचाला मारतोय तुम्हाला. रेंज नाही तुला कुठं रेंज कुठं काय तुम्ही
गेली रेंज, रेंज गेली खाली आली.
कुठं आहे बघ, कुठं आहे बघ रेंज.
ए, ते बंद कर ना. अहो लावे टावर आहे का?
नको नको.
रेंज येते आता. तुम्ही बघितलंय सर्च करून दो- दोन दोन वर घ्यायला लागतंय. हो, येणार
काय येडा- येडापणा काय करायला?
बसा रे, बसा रे.
वैयक्तिक घडून बांधायला गेले.
काय येडापणा करायला? हो, सरपंच.
चल, राहू द्या.
सभा कशाला बोलवली?
हो, हो, थांबा, हो. हो, थांबा, हो.
हो, बसा, बसा, बसा.
थांबा, ऐका, हो.
तुम्ही वैयक्तिक करायला तुम्ही वैयक्तिक
नाही, नाही, बरं, ऐका. बसा खाली, बसा तुम्ही इथंच खाली. मी बसतो.
असं साईडला बसा, साईडला बसा.
तुम्ही खाली बसा. बसा इथंच. ती दोघं राहिले
ते पाटला काय करतोय पाटील?
ए, तू शांत राहा, माझी पद्धती सांगतो. पाटलाच ऐकू नका. पाटील गेले फेल. आमचा पण गपचूप उभा करू.
त्याला कशाला बोलवले मग? बोलवू पुढच्या वेळेस बोलवू नका त्याला.
आता त्याला बोलवायचं, त्याला कोंडून घालू उद्या आपण.
कोंडून कशाला? त्याच्या त्याच्या घरी राहू दे.
अहो, ते आडवं येणार, आपलं आडवं लावणार, मशीन लावल्या उचलायला. मग काय करू शाळेत कोंडू आपण त्याला. ऐका तुम्ही. ओ, तू कोंडणार का त्याला? तू येड सोपवतो तुला. काय करा, कोंडून घाला, आपण टावर उभा करू. ऐका मला.
हो, पण तुमच्या दोघात वैयक्तिक भांडण तुम्ही हे करू नका. तुम्ही टावर एका जागेला फिक्स करा.
बरं, ते करू दे ना की काय करायचं इथं?
ते म्हणते घरात लावा, माझ्या अंडे झाले मी ह्या
मग ते म्हणते गावात घातलं नाही, कोंबड्या दांडी करायला बंद झाली.
त्याला कापू द्या त्या कोंबड्या.
कोंबड्या दुसरीकडे नाही म्हणाव त्याला.
अहो तसं नसतंय, आपण चुकीच बोलतो त्यांना. चुकीच बोलून चालत नाही. कोंबड्या पण लोक आहे त्यांना बाळगलेल्या कोंबड्या.
विकास महत्वाचा नाही का आपल्याला?
पण विकास बी महत्वाचा आहे आणि माणूस बी महत्वाचा आहे आपल्याला.
मग
मग काय करू, त्यांना ऐकलं तरी एकदा बघू आपण.
हम्म.
त्याला डायरेक्ट उचलू आपण.
आता गावात आपल्याला ऐका माझं जरा नेटवर्क लागते. कोणाचं काय समस्या झाली, कोण मेलं, ए, जरा राहू दे, मेलं तर लागत फोन लागत नाही एकामेकाला.
ते पण आहे.
हा, मग
मग मला काय होतंय, मला सारखं जावं लागतंय पुढं, माझ्याही मोबाईलला रेंज येत नाही.
हे कळायला पाहिजे की त्यांना.
म्हणून तर आमच्या पाटलांनी हे आयफोन घ्या.
त्यांना कळायला पाहिजे की.
हा.
तर काय ते बारका मोबाईल घेतला, ते आयफोन घेतला, ते आयफोनची तशी बाब झाली. मग मोबाईलच मी दोन्ही बंद केलं. मग लोक मला सांगाय घरी येते ती, अमका अमका माणूस मेलाय, चला पाटील सरपंच म्हणून.
त्यांचा काही विषय घेऊ नका.
पाटला विषय सोडून द्या. ते पाटील पाटला येडा आहे.
येड झाले वाटतं
त्याला
कुत्रे कुत्रे शिपूट वाकडी ती वाकडीच आहे.
अहो, असू द्या, चला बरं, चला.
चला, चला, काय म्हणते तुम्ही एकदा बोला.
पण काय करू आपण, ऐका.
सरपंच बोलत
आपण आज सांच्याला आपली वैयक्तिक मिटिंग घेऊ. कुणाला घे न ग काय न ग. काय सांगतोय मी तुम्हाला, वैयक्तिक मिटिंग घेतली का तुम्ही नको होय म्हणायचं माझ्या मागे पाटला मागे जायचं नाही. आता मी दुसरी माणसं गावातली चार गोळा करतो आणि तयार करतो.
काय चाय पाणी तर ते चला नाही आम्हाला.
चहा पाण्याला देणार घेऊ.
चालतं, तुम्हाला काय असेल तर फोन साहेबाकडे जायला माझ्याकडे जायला.
चला तिकडे जाऊन हे करूया.
तिकडे मिटू आम्ही काय करत नाही, आम्हाला चाय पाणी आम्ही काय आम्ही
तुमचं तुम्ही बोला.
काय चहा पाण्याला तुम्हाला हातात येत नाही, डोळं दिसतात. तुम्हाला आशीर्वाद वर निघतो की गपचिप दहा साडे दहाच्या पुढं.
सरपंच.
बरं पाटील, घेऊया मिटवून जाऊ द्या, बसूया टावर. आपल्या फोनला मागाशी रेंज येईना झालती, जाऊ द्या बसून घेऊया टावर, जाऊया सरपंचाकडे घेऊया मिटवून.
चला घेऊया घेऊया चला.
काय आपल्या इकडे मग करते.
चला या दादा, चला जाऊया.
चला दादा
काय मिटवायचं बघा जरा तिकडं.
मिटवून घेऊया, चला या.
काय ते करू बघ, काय ते करते सरपंच आहेत ते.
हा, चला या मिटवून.
बरं बसा बसा खाली बसा.
हो हो बसा पाटील इथं.
पाटील या पुढे तुम्ही आता काय आपण मिटवून घेऊ या पुढे या पुढे ना उगाच
मिटवायचं असलं तरच बसायचं.
काय उठा.
आपल्या मागत बसा. हो नाही असं बोलू नका.
अरे पाटलाला आम्ही आणला नाही काय ते समजावून आणणार.
सरपंच हो, मला त्या टावरवाल्याचा फोन आलाय.
बरं बरं गाडी येऊ द्या म्हणा होता मला उद्या सांगा.
हा, गाडी कुठं आणाय सांग.
बरं पाटील कसं करायचं?
बरं सरपंच जाऊ द्या आता, दोघाही भांडणं द्या सोडून घेऊया टावर.
हा
ते बी शाळेजवळ नको, गावात बसूया. हा गर्दी या ठिकाणी बसूया.
नगर गर्दी या ठिकाणी घोटावाडी आपली वस्ती आहे तिथं बसूया की.
मग ती घोटाळवाडी पोलीस स्टेशन बंद पडली तिथं बसूया का?
एक नंबर काम झालं.
चालते चालते, जागा बी सरकारची, काय प्रॉब्लेम
बरं हा
हो हो सरपंच, ही गाडीवाला फोन तुमच्या संग बोलायला म्हणते.
येत नाही.
बोला हॅलो. बरं त्या घोटावाडी वस्तीवर जाऊ द्या, गाडी क्रेन येते तर थांबा तुम्ही तिथं. जेवण बिवण नसलं तर तिथं मागून घ्या कोणाला तर, थांबा तिथं एक दोन तास लागते गाडी यायला. चालतंय ठेवतो इथं आमची मीटिंग चालू आहे.
पाटील मी तर मान्य आहे ना तुम्हाला आता?
होय, आता मान्य
मान्य तर मला सरपंच सगळे एक
बोला घेऊ
सरपंच आपण आपण निवांत जाऊ द्या.
बोला. अहो गल्लीत बोलायला का तुम्हाला चार रुपयाला सांगितलं.
गपले काय असलं आम्हाला पण समजलं पाहिजे.
काय गावच्या कामामध्ये गपचूप बोलताय यार.
हा?
म्हणजे काय माहित आहे का इकडं
काय समाजात बोलाय काय आहे ते?
सभा मग दोघात हे करायला पाहिजे तुम्हाला.
आम्हाला सर बरोबर हात बरोबर लागतो का बघा म्हणतो.
हातभार कसला हातभार? काय घरावरच डायरेक्ट नेता का?
नाही नाही, घरावर नको तर गोठावर आपल्याला लावायचं लावूया. नाही थोडंफार हातभार लागतोय तर लावताय बघून बघा म्हणतो.
काय निम्म घ्यायचे काय त्यात?
अरे पाटील, हो पाटील,
हा
घ्यायचे काय?
हो थांबा जरा पाहुण्या.
वा.
न, तुम्ही जरा थांबा. तुमचं हिशेब आहे तुम्हाला भाडं ते पोट चालतंय, माझे पोट चालतंय, कुणाला बोलू नका. बरं तुमचं ट्रॅक्टर येऊ द्या, वायरी बिरी वाढा.
दो तुझं काय तू व्हिडिओ
आणि आम्ही काय करा
अहो तुम्ही दोन की तुम्ही गाडीवर या की नको कामात, तुम्हाला ठेवतोय मी दोन दिवस.
काढायची
वा पाचशे रुपये मला दोन आपण घ्यायची.
हो अहो पाचशे नाही ते पगार वाढवून देतोय गपचिप, तुम्ही का कालवा करायला लागलाय? या पाहुण्याला देतो.
हे नाही नाही हो मी काय म्हणतो माझे तेवढं ऐकता का?
असं नसते गावाचा विकास करा.
बरं आता सरपंच तुम्ही गावचं सरपंच आहे, ह्यांनी पाटील आहे.
हा बोला.
आता दोघात काय असेल ते
मांडवली मांडवली करा आणि आम्हाला असं
आमचं थोडक्यात मिटलंय आता.
मांडवली करून टाका.
ठेवा.
गावचं मोठं माणूस आहे
हो नाही नाही
तुमची मांडवली
जरा,
तुमचं नाही.
करा.
ते अनुभवी माणूस आहे जरा, मोठा माणूस.
नाही काय.
बरं, थांबा करू.
आता नको मांडवली, मांडवली टावर बसल्यावर करू आपण.
असं काय मांडवली, चार माणसं माझ्यावर नाराज होते ना कुठल्या.
काय नाराज होती? काय नाराज होती?
अहो पाटील, लगे ऐका मान तुम्ही.
अहो ऐका की.
पाटील. तो दा- तुम्ही ऐका जरा बाई शांत दोन मिनिटं.
हे पण मांडवली क- कशामुळे करायला तुम्ही?
ही दोघं सरपंच एक व्हायला लागले ना, आपल्याला बाहेर टाकायला लागली माग.
आम्हाला जर असं करायचं होतं तर मग आम्हाला कशाला बोलवलं?
काय
तुम्ही तुमच्या दोघांचाच करायचा.
अहो, तुम्ही म्हणता आपल्याला भाडं देतो की.
तुम्ही बी या, आपले काय असेल ते मिटू, गाडी आले तेवढं
हो, इथं व्हिडिओ शूट केलाय, उद्या सगळीकडे व्हिडिओ आहे. पटेलच्या खाली बस.
हो, पाहुणे असं असतं.
काय सगळं चालू होतं आता ते.
आम्ही
आपण बोलाल ते ऐकायचं आता.
चौकात लावायचं.
आम्ही आम्ही दिसत नाही ना.
आपण बोलाल ते ऐकायचं. सरपंच आणि पाटील विषय संपला जागेवर. काय बसाय काय आता कोण बी माया लावत व्हिडिओ इथं आहे. लांब लांब उभा. काय तुम्ही पहिला आहे. हा.
पाटील, तुम्ही असं करत होता हो. तुमच्या माझ्यात होतं. पण मी नोट म्हणजे
स- सगळं व्हिडिओ शूट आहे. त्यामुळं ए, तुला भारी बोलू, आम्हाला काय नाही म्हणलं आहे इथं.
चौकात.
त्यामुळं आता गा बसायचं.
मी म्हटलं ना आहे मग आम्हाला काय
खिशात आलेले पैसे देता काढून.
तुम्हाला काय तुम्हाला बी देतो बसा काय.
मला नको.
आम्हाला टॉवर पाहिजे.
मला गावचा विकास पाहिजे. अय, खाली नाही, लांब लांब लांब. खाली बसा, खाली बस तिथं.
ओके, जरा बसा शांत.
अय,
अरे, थांबा. तुमच्या सगळ्यांची वा-
मला आता सांग तुम्हाला सरपंच व्हिडिओ माझ्या पैसे माझ्या कब्जात आहे तुम्ही, मी तुमच्या कब्जात नाही.
हा.
हा.
बरं, मी काय तुमची पोट भागवतो की.
माझं पोट भागवायची गरज नाही, आपल्याकडे भरपूर आहे.
पोट भागवू नका, गावाचा विकास चांगला करा.
बरं, विकास करतो म्हणलं की तुम्हाला गाड्या भाड्यानं तुम्हाला आणा म्हणतोय मी.
तुमचं म्हणणं काय सांगा जाऊ द्या. हो, सरपंच सरपंच थांबा, आपण सगळीकडे आता अडचणीत आहे सगळीजण. ह्यांचं काय म्हणणं ऐकून घेऊ, थांबा.
बरं.
हो सांगा तुमचं म्हणणं.
मला प्रत्येक गोष्टीचा हिशोब पाहिजे आणि गावाचा काम पाहिजे. जेवढं काय असेल ती तेवढं टावर बसवून टावर बसवून काय जर राहिलं तर जे काय असेल ती सगळं बघा, सगळं ग्रामपंचायतसाठी, जनतेसाठी, सगळ्यांसाठी वापरायचे पैसे. एवढं तुम्हाला मी आता सांगतो.
बरं, तुम्ही खाली बसा, मी बोलतो आता.
खाली बसाय नाही, खाली बसाय नाही.
सगळ्या गावाला हिशोब लावायचा.
हा.
एक ना एक रुपयाचा हिशोब लावायचा.
मागल्या याला असंच केलंय राडा.
बोला की, थांबा जरा दोन मिनिटं.
एक ना एक रुपयाचा हिशोब पाहिजे.
अजिबात चालणार नाही.
हा.
आज आम्ही बरोबर आपण कुठल्या पायाला.
आम्ही पलटी मारले का आम्ही तुमच्या संग होतो का?
हा, तुम्ही हो, आता हो.
ही मगाच बिल आहे सोडा. ही बिल राहील माझ्याकडे. तुम्हाला आता सांगतो.
एक ना एक रुपयाचा हिशोब.
ही सगळं राहील तुम्हाला. आता काय तुमचं सगळं कामाचं सगळं
तुमचा काही दोष आहे अहो. तुम्ही आमचा पण केला, आम्ही तुमचा दिला.
काय बिल घेतलंय ते घ्या सगळं, काय अडचण नाही.
आता व्हिडिओ काढून घे रे.
अरे बाबा व्हिडिओ काढा, तुमच्या नसा म्या दाबले तर माझी नस तुम्ही दाबू शकत नाही.
हो सरपंच, यांचं काय नाता लागणार. अरे हे पाटील का व्हिडिओ करायला?
पाटील अरे पाटील सगळा व्हिडिओ सगळं तू काय आहे का नाही म्हणलेला, तू काय वाहन ती सगळं तुमचं सगळं आहे बघा, तुम्हाला सांगतोय आता.
आपला हात मला नाही झालं तर गावात यायचं बंद झाला टावर.
टावर गावात बसलं पाहिजे, गावात टावर बसला पाहिजे नाही सगळ्या जनतेसमोर तुमचं भांडण
आता या टावर गावातच बसणार.
तुमचं म्हणणं तुम्हाला पैसे देऊन आम्हाला एकात घेईल म्हणून तुम्ही.
नाही नाही, पाटील ऐका दोन मिनिटं, हो बाबा, दोन मिनिट ऐका.
आम्ही बघितलंय.
टावर गावात बसला पाहिजे, जनतेचा विकास झाला पाहिजे, नसेल तर व्हिडिओ मी चाललोय, एवढं लक्षात ठेवा.
तुम्ही बी आहे यात. आणि पोरांना जेवण सांगतो म्हणल्यावर ती पोरांनी ऐकलं नाही. टावर गावातच बस.
पाटील बसूया, जाऊ दे.
ओके बसू द्या, बसू द्या.
ओके सरपंच बसू द्या.
ऐका पाटील.
तेवढं आम्हाला पुढे घेऊन मध्ये. ओके हिशोबात तुम्ही तेवढं क्लिअर करा, दहावीवर आपण भेटू.
पाटील
कारभार नाही हो,
हो पाटील, यांचं काय असेल ते आपण ह्यांना हिशोब देऊया, सगळ्या गावाला हिशोब देऊया, सगळ्या टावरचा हिशोब देऊया.
चालतंय. संध्या या
आम्ही काय गोट्या
काय करायचं?
नाही बसू कारभार.
नको पाटील.
अहो माझा माणूस अहो, बसा खाली, ऐका माझं. आपण रुपये ना रुपये मी तुम्हाला हिशेब देतो.
चालतंय ते.
तर बसा खाली, उगू मिठवून जाऊया, कशाला पळापळी करायला.
चल, चल.
मामा म्हणणार उद्या तुम्ही सरपंच होता, तुम्ही गेला उठून.
बरं, बरं, चालतंय.
मग तुम्ही माझी माणसं असं करू नका ना. उद्या मला गावात तुम्ही मागं आला तर
मी जनतेचा माणूस आहे, तुमचा पण नाही आणि पाटलाचा पण नाही.
असू द्या, माझ्या मागून हो, ऐका तुम्ही. हो बर पाटील ऐका, टावर गावात लागणार.
ओके.
बरं, आता मिटलंय.
आपल्याला मान्य आहे, हिशोब तेवढा द्या.
बरं, आता आम्ही
संध्याकाळी राव, बसाई राव जरा, बसाई काय काय चहा बी मागू, थांबा
नाही नाही, चहा पाटला सर, पाटला घरी संध्याकाळी या.
अरे, पाटला घरी काय नडलंय काय?
अरे,
सरपंच इकडे राहिला माझ्या घरी हो पाटील, मी पाटला घरी चाकर नाही आधी.
मग
मग पाटला घरी साखर नाही म्हणून मी आज कारखान्यातनं काल दोन पोते आणले उचलून. माझा ऊस गेलता काल दहा एकर.
नाही का एखादं मला?
अहो तुम्हाला कसं टाकते ते माझे साखर, माझं रान, ऊस माझा, म्हणून चहा पे घरी या म्हणला तर मी घेणार. माझी बायको चहा भोगून भरून करते म्हणते.
Okay okay.
येतो येतो.
चालतंय.
बरं येताना पेलं तुम तुम्ही घेऊन याल बघा.
पेलं घेऊन तुम्ही बिस्किट पुढे घ्या.
सरपंच राव.
अरे तुमची दोघांची भांडण, आम्ही घरी बसतो इकडं.
ए टावर बसवा गावात.
हो, चला चला.
आपण सध्या चार बिस्किट एक चार पाच घेऊन येणार मध्ये.
बरं हे दोन डझन बिस्किट आणतो.
ते एकट्याला पडत नाही.
हो पाटील, राव काय किराणा दुकानात काय भाषेची बाजार भरू आता जरा जायला गडबड. पाटील माझी भांडण झाली सरपंच उठा राव.
ए, थांबा. अहो पाटील बसला तुला.
हो, माझी माझी
अहो, तुम्ही खाली बसा, आपण परत भेटू. बसा का? ए, खाली बसा तुम्ही.
ए चल, ए चल रे, ए चल तू, ए चल.
ए बसा रे खाली. अरे बसा मला. अहो, पाटील, मी आईला सरपंच तुम्ही ऐकत नाही लागा नो.
चहा प्यायला घरी ये सर.
थांबा, ए थांबा. चहा प्यायला माझ्या घरी पण बिस्किट कुठं लावून दे.
हा, येणार आहे. पार्लेजी.
ए नाही, बोरबॉनच.
होय, याला काय काय?
अहो, माझी नाही का घरी चहा प्यायला येऊ.
हळू हळू पाटील हळू.
अहो तसं नाही. ह्या एका पोराने व्हिडिओ काढलाय मला ब्लॅकमेल केलंय त्यांना. मला मारते सर मला गावात.
ओ सरपंच बघा.
मी सांगतो हो जरा ऐका जरा बाई तोंड दे. तुम्ही कशाला करताय ती थंडीत घालून झोपील सांच्याला मोबाईल येणार.
अहो चड्डी घाली नाही, कुठे घालायची घालू द्या.
बरं बघा उद्या भेटू.
हो काय काय कुठे काय का आधी तुम्हाला.
हेच करा. तू मागे तर रे, जरा तुम्ही बोल. जरा जागे दोन चार मी लावतो. या दोघांना तुम्ही गच करा, माझा माणूस गच करतो. बरं आता आम्ही जातो, नमस्कार. या सांच्याला चहा प्यायला लागली माझ्या तिसरी पुढे घेऊन
अहो दोघं बी एक जण पाटील आहे, एक जण सरपंच, दोघांचे बी पाळीचे पण असं का म्हणू?
अहो तू तेव्हा सांभाळून या गावाला विकास करणारा माणूस आहे.
या
हे चहा प्या या बघा, बरं, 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 इथं कप घेऊन या बघा.
बर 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 बर.
हा हा.
काय साहेब ए!
लवकर जावा सरपंच.
हो, सरपंच सरपंच.